Happy birthday, happy birthday करा. ए दिशा.
फोर्टीन, फिफ्टीन, सिक्स्टीन, हात सोडा एकमेकांनी, सेव्हन्टीन, हात सोडा, एट, नाईन्टीन.
त्याला बेक करायचं आहे वीस ते पंचवीस मिनिटासाठी. इकडे ओव्हन आधीच प्रीहीट करून ठेवलं मी दहा मिनिटासाठी. झालं प्रीहीट जवळ. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे माझ्या आज्ञाचा, माझ्या छोट्या मुलीचा birthday आहे. तर birthday साठी आम्ही आता रेडी झालो आहे, पण सकाळपासून मी सकाळपासून आम्ही काय काय केलं आहे ते तुम्हाला पहिले दाखवते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. त्याच्या आधी पहिले आमच्या आज्ञाला बघा, आज्ञाची मस्त अशी छान अशी तयारी केली. आज्ञा आमची मस्त भावली दिसते ना बाबू. आज्ञाचा ॲक्च्युली आज्ञाला ताप आलाय, आता नाही आहे पण दोन तीन दिवस तिला झाला, तिला ताप होता. त्याच्यामुळे आमचं बाहेर जायचं प्लॅनिंग होतं, मॉलला जायचं होतं, विवेना मॉलला आहे ना बाबू, गेम खेळायला जायचं होतं. पण आज्ञाला ताप आला आणि बाहेर पाऊस पण दोन तीन दिवस खूप पडतोय. आज पण तिला स्कूलला सुट्टी मिळाली, कारण बाहेर पाणी भरपूर साचलंय आणि ट्रॅफिक तर खूपच आहे, त्याच्यामुळे बाहेर जाण्यात काहीच पॉईंट नाही. त्यात बाहेर पाण्यामध्ये आणि किंवा हवेमध्ये फिरली तर तिला आणखीन ताप येईल. त्याच्यामुळे आम्ही आता घरामध्येच birthday करतोय. कालच सगळं आम्ही सगळं सामान वगैरे घेऊन आलो, कारण घरात प्लॅनिंग नव्हतं birthday करायचा, बाहेर जायचं होतं. पण काय करणार आता, पाऊस आहे आणि त्याची तब्येत पण खराब आहे, त्याच्यामुळे आम्ही birthday घरातच करतोय. पण छोटासा celebration असलं तरी आमच्या पप्पाने भरपूर तयारी करून ठेवले. दुपारपासून काहीतरी डेकोरेशन करताना आणि आता पण आज्ञासाठी काहीतरी सरप्राईज ठेवले. तर <laughs> आम्ही बराच वेळ झालो बेडरूममध्ये आहोत. आज्ञाला बाहेर येण्यास सक्त मनाई आहे. थोड्याच वेळात आज्ञाला बोलवतील बाहेर आणि त्याच्या त्याच्यानंतर दाखवते मी काय आज्ञासाठी सरप्राईज प्लॅन केलं आहे पप्पांनी. आणि मी पण आज्ञासाठी केक बनवला आहे. केक काल केकचा बेस लावला आणि दुपारी चार वाजता काहीतरी केक बनवला मी.
अं, केक दाखवते कसं आहे ते. आज्ञाला पण सरप्राईज आहे. आज्ञाला माहीत नाही केक काय केलं, तिला फक्त माहिती होतं बार्बीचा केक आहे. तिला बार्बीचा केक पाहिजे तेवढंच माहिती होतं, पण अं, बार्बीमध्ये काहीतरी ट्विस्ट आहे. तर अं, केक पण दाखवते, केक कसं तयार केलं आहे. थोडी तयारी मिनी ब्लॉगमध्ये पण पाहायला मिळेल आणि थोडी तयारी मोठ्या ब्लॉगमध्ये पण पाहायला मिळेल. चला मंडळी, सकाळपासून आम्ही काय काय तयारी केली. सकाळची त्या पूजा, सकाळी तिची आम्ही आरती केली, सकाळी उठण्याची, अं, उठण्या लावून तिची आंघोळ केली, तिची पूजा केली मराठी रीतीप्रमाणे आणि तिच्या थोडं आवडीचं जे साधं सिंपल जेवण रोजचं, म्हणजे तिला जे जेवण आवडतं ते केलं. आणि संध्याकाळी जे स्पेशल आयटम तिचा तिचा आवडता पदार्थ पिझ्झा. तर birthday बिड्डे झाल्यानंतर पिझ्झा करू. पिझ्झाचा फक्त डो लावून ठेवला आहे मी, अ, बाकीची तयारी नंतर करेन. birthday पहिले होऊन जाऊ दे, कारण मुलं वगैरे परत मग कंटाळतील, त्याच्यामुळे पहिले birthday करून घेतोय आम्ही. तर चला म्हणेल आपण सकाळपासून काय काय केलं ते दाखवूया आता. ओके, चलो. तिकडे काले काले दिसत ते. जय सद्गुरू.
Happy birthday Adnya.
Happy birthday.
Happy birthday Adnya. ए तू पण हा कोणचा
फुगला
तुझा येलो फुटला
फुगला. आमच्या आज्ञाचा happy birthday.
गेला.
गेला.
Happy birthday Adnya.
Happy birthday Dikshita. पाया पड. आज्ञा मस्त दिसते का भावली?
Happy birthday Adnya. I love you Adnya.
आया. <laughs> संध्याकाळी दुसरी गिफ्ट.
दुसरा गिफ्ट दोन गिफ्ट
रात्री पण भेटले ना गिफ्ट तुला? सँडल दिली, अजून हा ड्रेस होता ना, अजून नेकलेस,
नेकलेस दिले, भाकली दिला, बांगडी दिली.
क्लिप, बांगड्या. आता रात्री वेगळे गिफ्ट देणार हं तुला. अजून गिफ्ट आहे तुझे. एका पोरीची मज्जा आहे.
आईने पैसे दिले बघू
Happy birthday Adnya.
काय घेतलं ताईने गिफ्ट बघू जरा. दीदीने काय गिफ्ट घेतला? अरे वा वा वा, मस्त मस्त स्टेशनरी घेतलेली आहे.
Pen, pencil. काय घेतला मी तुला नाही.
झाला तुझा birthday? सकाळचा birthday झाला ना? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघा.
पालक पनीर, पनीरची भाजी आज्ञाला आवडते, मग ती कशी पण असो, पालक असो, पनीर, मटर पनीर असो, काही असो. तर आज सगळे आज्ञाच्या आवडीचे पदार्थ आहेत. जेवणात ज-, संध्याकाळी काहीतरी स्पेशल असेल, पण आता जे आज्ञाला आवडतं साधं जेवण ते केलं आहे. चपाती आज्ञाला खूप आवडते, भेंडी अशी नॉर्मल फ्राय केलेली आवडतात आणि, अं, पनीरची भाजी आवडते आणि भजी, बटाटा भजी. तर, अं, आज्ञाचं डिश रेडी झाले. गरम आहे, गरम आहे, थांब मी देते, थांब. आवडलं का बाबू? काय काय तुला आवड-, तुझे तुला काय आवडतं यातनं सांग.
भेंडी, चपाती, पनीर, भजी.
भेंडी, चपाती, पनीर, सगळं आवडतं? अरे वा, मग मला माहिती आहे तुला काय काय आवडतं ते. हां देते, थांब मी, थांब मी घेऊन जाते. कशी झाली सांगा मला भाजी, कुठली भाजी आवडली ती पण सांग. ओके. अरे वा, पहिले आज्ञाने घेतली भेंडी, आज्ञाची आवडती भेंडी. कशी बाबू?
मस्त.
मस्त. आणि पनीरची भाजी का?
पनीरची भाजी तर बेस्ट.
आणि हे काय?
काय आलं पनीरची भाजी? काय बेस्ट आहे.
बेस्ट.
अरे बाबा. आणि भजी कशी आहे? हे तिची घेऊ नको, तुला दुसरा ताट देते मी.
हे पीठ
पीठ, पीठ, हां पीठ पण लागतं आम्हाला, कच्चा पीठ खायला नाही, खेळायला. घ्या,
ठेव इथं.
पप्पाला पण करते आता.
मला पण ट्रायंगल वाली बनव, मला पण आवडतं.
ट्रायंगलवाली, स्क्वेअरवाली, राऊंडवाली.
आणि बा आम्ही डेको आमचं थोडंसं डेकोरेशन.
आणि इकडे यांचं डेकोरेशनचं काम चाललं आहे बघा. आणि पसारा बघ किती करून ठेवलाय पप्पाने. कुठला केक पाहिजे तुला? चॉकलेट. क्रीम रेडी आहे इथे. केक स्पॉन्ज रात्री बनवलेत. आणि इकडे गनाश, गनाश आहे, गनाश,
इथे
मला आवडतो गणा.
चॉकलेट केकचा गनाश.
मला तर चॉकलेट केक फ्लेवर आवडतं. तुम्हाला कुठला आवडतं कमेंट करा.
तुला कुठला आवडतो? आज्ञा मला तर केक बनवू दे, मधी मधी येऊ नको.
मला क्रीम पाहिजे.
क्रीम भेटेल आता, आता केक खा बनवल्यानंतर क्रीमच खायची.
नाही, मला पण पाहिजे.
चल चल चल, मला आव-, आवरू दे पटापट, तयारी करायची.
बघू शकता तयारी केली पप्पानी. अरे वा.
मी पण मी पण केली आहे.
अगं तिचे आज्ञाचा एन कुठे गेला?
काय?
अरे वा वा, मस्त ग. हे काय वन टू हे गिफ्ट आहेत का? गिफ्ट ठेवलेत. अच्छा
आता सगळं केलंय मिनी आणि पप्पाने.
अच्छा.
सगळं केलंय. One two three four five. आता फाय पर्सेंट झाली आहे.
आणि त्या आज्ञाच्या मैत्रिणी पण आल्या. आणि बाकीचे कुठे आहेत अजून?
हा
कुठे बाकीचे येत आहेत?
येतात. आणि हे बघ
मस्त ग, छान. birthday गल्ला
दाखवून आणलेली आहे सरप्राईज द्यायला.
झाकून आणले. happy birthday, happy birthday करा. ए दिशा, <laughs> happy birthday आज्ञा. ए ए ती
हा स्टार्ट. कोण जिंकला? हे आता इथले आहे. In out out in in. A A, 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 A. Bus bus, stop stop stop. लावलेली आहे वाट बघा, सहा बाय पाचचा वाटतंय. फक्त काय आज्ञासाठी आहे ना, मग बरोबर आहे, इनफ आहे.
आज्ञा आणि पप्पासाठी. आज्ञा हे टॅग कुठे गेले काय माहिती याचे. happy birthday तर असं लिहिते ना.
छान छान छान.
नाव लिहायचं आहे आधी. तर अशा प्रकारे इथे माझा केक रेडी झाला आहे. नाव फक्त लिहायचं आहे. बार्बीचा केक बनवला आहे. तसंच तिला बार्बीचा केक पाहिजे होता. ॲक्च्युली भरपूर बार्बी आणलेल्या, पण काय करू काय करू नेहमी नेहमी तेच तेच. मागच्या वेळी कृपाच्या याला पण भरपूर बार्ब्यांचा केक बनवलेला. हा बेड केक कधी बनवला नव्हता मी, पहिल्यांदा ट्राय केला आणि सिम्पल बनवलं आहे, पण छान झालं आहे, मस्त वाटते. तुम्हाला आवडलं की नाही ते कमेंट करून सांगा. आर्टिफिशियल फुलं आहेत, खायची नाही आहेत. बाकी सगळं क्रीमनी बनवलं आहे मी. पिलो बाकीचं जे केकचं आहे आणि क्रीमचं आहे, बाकी सगळं खाऊ शकतो, फक्त हे फ्लावर्स नाही खाऊ शकते, हे आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत. आता फक्त इथे नाव टाकते आज्ञाचं आणि त्याच्यानंतर केक रेडी.
आता तुम्ही याच्यावरनं जम्प खायचा, हा असे जम्प खायचा आणि हे गोल गोल फिरवतील. ओके अरे थांबा थांबा,
ओके. मॅडम मला काका मला नाही.
येईल येईल येईल. ए त्यांच्या पायाला रशी लावा. रशी दिसते, रशी दिसते पायाला.
नाही. अरे पैर पे लगी क्या तेरे?
ठीक आहे,
हाँ लगी, लगी, पकड़ में लगी. पीछे रहता पागल.
हा ठीक आहे, ठीक आहे.
बस.
One two three start. One two three four five six, अरे वा, seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen, हात सोडा एकमेकांनी, सेवन्टीन हात सोडा, eight nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five, अरे वा, थर्टी वन, अरे वा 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 वा, व्हेरी गुड. जितले सर्व जितलेले आहेत. रशी कुठे जितलेली आहे?
आज्ञा आज्ञाने केक बघितलं पण नाही अजून. हे बघ काय डोळे नाही किती काळे केले.
दीक्षा.
Happy birthday.
ठीक आहे, आता तिकडे सरक.
पंखा चालू आहे,
बस
एक happy birthday.
To you Adnya. बार बार ये दिन आए, बार बार ये दिल.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
आद्याची best friend आहे ना?
तिचं नाव विद्या आणि हिचं नाव सोमी. आद्याची फ्रेंड्स आणि माझे पण friends.
हा, द्या Wish.
Happy birthday, happy birthday, very very birthday. थांब ओवी, थांब. तू घेणार आहे अ, ही गार्गी आहे आणि दीक्षिता, हे पण आद्याचे फ्रेंड्स आहेत. ओके आहे. अ, आद्याची फ्रेंड आमच्या बाजूला राहते, ती ओवी आहे. आमच्या बाजूला राहतो. आद्याचा फ्रेंड आहे, माझा पण फ्रेंड आहे.
happy birthday कर. हा.
अ, हा तनुष आहे आणि त्रिशा त्याची बहीण. हे दोघं फ्रेंड आहेत.
<laughs>
माझी बहीण तुम्हाला माहित असेल, ते सगळ्या स्टार्टिंग पासून दिसली आहे आणि माझी बहीण आहे. तेव्हा मी एवढा मोठा गिफ्ट आणला.
नाही, नको. आणि घाण करते सर्व.
का
ती
तुझ्या घरी घेऊन जा.
जा घरी घेऊन जा तुझं. हा दीक्षा घे, तुला पण घे.
खाली बसून खाशील?
खाली बसते बाबू. हा बस खाली.
बस.
चटण्या दिल्या असत्या ना, सर्व सांडवलं असतं या लोकांनी. झाले नाही का?
झाले.
आई चटणी पाहिजे.
ए, आद्याचे गिफ्ट खोलायचे आता. चला, पहिला गिफ्ट काय? अर्धे तर गिफ्ट खोललेलेच आहेत.
ए तू ए सुनू या क्या बोल.
अरे बाबा, ए हो,
हे बघा, ही माझी कॅडबरी ग्रीन कलर.
आज्ञाला काहीतरी पाहिजे होता, ते पप्पाने आणले.
हा पप्पाचा गिफ्ट आहे मला आणि आज्ञाला.
पप्पाचा गिफ्ट आहे.
किती दिवस.
<laughs>
थांब थांब थांब, चालू करून दाखव. थांब, अरे थांब, दोन मिनिट पॉज कर.
अरे वा, मस्त मस्त, छान.
ए ओ हा जॉईंट शॉर्पनर आहे, वेगळा वेगळा नाही. मला पण पहिले वाटलेला जॉईंट आहे.
अरे
व्हिडिओ व्हिडिओ पण.
ए, आज्ञाचा रेनकोट.
आज्ञाची बेस्ट फ्रेंड.
<laughs>
हा ही ओवी, ही बी ओवी, हिने दिले. फोडला, फोडायचा.
फोड ना.
हा बोल ना.
ही आणि फोड. हिने सो दिया आणि सोमी
सोमी आणि गोमिनी.
अभ्यासाला कामाला येईल ना तिला. ए
हे काय?
दिलाय.
हे बघा, हे माझं आहे.
इकडे द्या बाकीचे.
तिला माहिती नाही काय आहे त्याच्यात. अगं कृपा, थांब ना जरा, उपास ना थोडं साईडला.
ओ हो,
ओ हो हो.
अरे चालेल स्कूलला, स्कूलला डायरेक्ट.
उद्या भेट ना मला. चला जावा जावा, आता आमचे सगळे गिफ्ट आहेत. ए लास्ट खोलले वाले.
आवडली आज्ञा बॅग?
बॅग दे, बॅग बॅग.
आज्ञा बॅग आवडली का?
सोबत जाऊ.
सगळे ड्रेसेस आहेत, सांगते मी, थांब. हा कुठं? आई, ह्याचा ड्रेस कुठे गेला?
ए, आई.
हा, अच्छा, हा हा ड्रेस घातला बरोबर.
हा बघ.
<laughs> मग तो खोका कशा ठेवला तिथं? हा हा ड्रेस आहे बेनशाजीने घेतलाय
ड्रेस.
खाली नाही बघ.
माझ्या आईने.
नको नका हो, काय बोलू नका.
हा कृपा आज्ञाच्या आजीने घेतलाय
चुप कुछ मत बैठो अभी तुम लोग अब जा.
ड्रेस.
हा आज्ञाचा मस्त वाला.
<laughs> काय?
हा पप्पाने घेतला ड्रेस,
नाही ठेवले ते घे.
आज्ञाच्या पप्पाने घेतलेला ड्रेस आहे मस्त. आणि सकाळी घातलेला तो मी घेतलेला. आज्ञाचा फेवरेट गिफ्ट आहे, अं,
सब लोग
ते लागला.
बेनसाजन दिलेला आहे तो,
मत ना.
आजीने घेतलेला गिफ्ट.
बेनसाजन घेतला, बेनसाजन.
आता तिकडून पड, तिकडून.
मला माहिती होतं हे बार्बी. अरे थांब.
आज्ञाचा सेम सेम ड्रेस आज्ञासारखा. बघू आज्ञा मस्त आहे का बेर बाबा रे बी.
तू कशाला करली?
आज्ञा सगळी मॅच आहे. आज्ञा, तू पण कपडे पिंक घातले, तिने पण पिंक घातले.
अरे वा मस्त, thank you बोल.
मी सांगितले होते
सांगितली होती. तर birthday तर इथे झालेला आहे. आता <clears throat> केक कटिंग झाला, खाऊन खा हे बघ हिचा अवतार बसला सगळ्या लायनर लायनर रडून रडून घालवलं तिने. तर birthday इकडे झालाय आणि आता थोडं नाचणार आहे, पण त्याच्यात हा त्याच्या आधी आता मी इथं बोलून एंड करते, ब्लॉग एंड करते, कारण मला साडी वगैरे चेंज करायची आहे आणि जेवणाला लागायचं आहे.
तर आजचा बस ना तू मध्येच काय.
तर अं, आज
आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, पुन्हा भेटू अशा एक नव- पुन्हा भेटू अशा एक पुन्हा भेटू अशा एक नवीन व्हिडिओ सोबत. बाय.
नाचा तर नाचा नाचा, एंड करा नाचा. बाय. आज तर ताप पडून गेला. अरे वा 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 मस्त. ये मोहनजी का झाले? ए तसं नाही करायचं बाबू. आज्ञा
ते पीछा पीछा पागल.
एकटे बडगे birthday नाचते. पिझ्झाची तयारी करतोय. पिझ्झाचा मगाशी डो लावलेला मी, बघू शकता पीठ कसलं झालं आता.
इकडे सगळी टॉपिंग सगळी तयारी चालू आहे. टोमॅटो सॉस, शेजवान चटणी, मेयोनीज असं सॉस एकत्र सगळे करून हा सॉस टॉपिंगला लावला जाईल.
आता बेस बनवायची तयारी चालू आहे. आम्ही बेस आणले ना बाहेरून, कारण की घरचे बेस चांगले होतात आणि बाहेरचे बेस कधीचे असतात कधीचे नाही काय माहीत नाही.
आम्हाला बेस घरातच आवडतो.
आणि नीता बेस तशी पण मस्त करते. तर पिझ्झा ब्रेड म्हणजे ताजा पण असतो आणि
पिझ्झा ब्रेड टेस्टी पण असतो.
टेस्टी पण होतो.
पहिले दोन ब्रेड बनवून घेते, नंतर टॉपिंग करते.
हे काय लावते?
बटर.
बटर.
पनीर पण थोडासा मी मसाल्यावर फ्राय केला आहे. शिमला मिरची पण हलकीशी तेलावर फ्राय केली, म्हणजे अशी कच्ची एकदम राहायला नको. कांदा फक्त कच्चा आहे आणि मके आहेत ते पण मी तेलावर फ्राय केलेत. शेजवान चटणी आहे याच्यामध्ये, मेयोनीज आहे आणि टोमॅटो सॉस आहे. सगळं मिक्स माझ्या पद्धतीचा पिझ्झाचा सॉस आहे. आम्हाला असंच आवडतो. थोडा फ्राय केली हलकीशी, कच्चीच फ्राय करायची, जास्त नाही. भरपूर चीज टाकायचं त्याच्यामध्ये. किती आणले? जवळ एक किलो चीज आणलं आहे मी. त्याच्यामध्ये सात ते आठ होतील पिझ्झा. चिली फ्लेक्स जरासं टाकते कारण मुलींना पाहिजे ना.
अच्छा तुकडे. पण चिली फ्लेक्स तर थोडा तिखट असतो. ए, ए, क्या खाया रे तू? का क्या खाया? आया डोळे पाहिजे बाबा.
<laughs> म्हणजे काय झाले?
मोंजिली काय झाली? birthday झाल्यानंतर मोंजिली का?
रेडी झालाय. आता याला बेक करायचं आहे वीस ते पंचवीस मिनिटासाठी. इकडे ओव्हन आधीच प्रीहीट करून ठेवलं आहे मी दहा मिनिटासाठी. झालं आहे प्रीहीट जवळजवळ. एकच मोठा पिझ्झा करतोय दोघांसाठी, आमच्यासाठी. बेक होईपर्यंत इकडचं लावून घेते पिझ्झा मी. बघू शकता किती मोठा पिझ्झा आहे. पिझ्झा तयार झालाय. झाला झाला झाला. आमच्या birthday गर्लला जाम घाई लागली है ना. हम्म.